Sindhudurg जिल्ह्यातील kudal शहरानजीक असलेल्या पावशी गावाला पुराच्या पाण्याने वेढा दिला आहे. या पुराच्या पाण्यात अडकलेल्या लोकांचे रेस्क्यू ऑपरेशन सुरू करण्यात आले आहे. यासाठी एनडीआरएफची टीम मागवण्यात आली आहे. या टीमसह कुडाळचे तहसीलदार विरसींग वसावे स्वतः या बचाव कार्यात उतरले आहेत.
ॲक्च्युली ट्रेन टीम आहे, त्यामुळे ते परिस्थिती विचारात घेऊन त्या पद्धतीने त्यांचं काम चालतं. आधी त्यांनी ऑब्झर्व केलं कुठल्या पद्धतीने लोकांना काढायचं आणि त्यानंतर स्वतः ते त्यांची टीम गेली. त्यांचं जो प्रमुख आहे त्यांनी सूचना दिल्याप्रमाणे ती टीम सर्चचं काम केलं आणि लोकांना आवाहन केलं. त्या पद्धतीने सध्या काम चालू आहे. आणि मगाशी मी स्वतः देखील गेलेलो होतो, लोकांना आवाहन केलं की पाऊस जर वाढला तर अडचणीचं होऊ शकेल, त्यामुळे तुम्ही टीमसोबत चला म्हणून.
असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी कोकण नाऊचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग इन करा kokan now dot com.